इयत्ता तिसरी, विषय परिसर अभ्यास, पाठ क्रमांक 2, अबब किती प्रकारचे हे प्राणी, बहुपर्यायी प्रश्न. अध्ययन निष्पत्ती 3.95.1. प्राणी, पक्षी यांच्या सर्वसाधारण वैशिष्ट्यांना, उदाहरणार्थ हालचाल, कोठे सापडतात, ठेवले जातात, खाण्याच्या सवयी, आवाज इत्यादी ओळखतात. प्रश्न पहिला, पुढीलपैकी आकाराने मोठा असलेला प्राणी कोणता? पर्याय ए खारुताई, बी मुंगी, सी बकरी, डी घोडा. योग्य उत्तर पर्याय डी घोडा. प्रश्न दुसरा, संथ गतीने जाणारा प्राणी कोणता? पर्याय ए हत्ती, बी गोगलगाय, सी बेडूक, डी हरिण. योग्य उत्तर पर्याय बी गोगलगाय. प्रश्न तिसरा, बेडकाचे टिंबटिंब पाय लांब असतात. पर्याय ए पुढचे, बी चारही, सी तीन, डी मागचे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक डी मागचे. प्रश्न चौथा, शेतीच्या कामात कोण मदत करतात? पर्याय ए गाढव, बी कुत्रा, सी बैल, डी मांजर. योग्य उत्तर पर्याय सी बैल. प्रश्न पाचवा, साठवणीतले धान्य कोण फस्त करतात? पर्याय ए मुंग्या व झुरळे, बी डास व माशा, सी ढेकूण व कोळी, डी उंदीर व घुशी. योग्य उत्तर पर्याय डी उंदीर व घुशी. प्रश्न सहावा, त्रासदायक प्राण्यांनाही टिंबटिंब महत्त्व आहे. पर्याय ए घरात, बी निसर्गात, सी दारात, डी निवाऱ्यात.
योग्य उत्तर पर्याय बी निसर्गात. प्रश्न सातवा, गटात न बसणारा शब्द ओळखा. गाय, शेळी, उंदीर, कुत्रा. पर्याय ए गाय, बी शेळी, सी उंदीर, डी कुत्रा. पर्याय सी उंदीर. प्रश्न आठवा, प्राण्यांच्या गतीनुसार योग्य क्रम कोणता? पर्याय ए कुत्रा, घोडा, गोगलगाय, मांजर. बी घोडा, गोगलगाय, मांजर, कुत्रा. सी गोगलगाय, मांजर, घोडा, कुत्रा. डी गोगलगाय, मांजर, कुत्रा, घोडा. योग्य पर्याय डी गोगलगाय, मांजर, कुत्रा, घोडा. प्रश्न नववा, कशाच्या सहाय्याने मासे पाण्यात हालचाल करतात? पर्याय ए कल्ले, बी पर, सी शेपटी, डी पाय. योग्य उत्तर पर्याय बी पर. प्रश्न दहावा, माशांच्या अंगावर टिंबटिंब असतात. पर्याय ए पंख, बी पिसे, सी खवले, डी केस. योग्य उत्तर पर्याय सी खवले. प्रश्न 11वा, श्वास घेण्यासाठी माशांना कशाचा उपयोग होतो? पर्याय ए नाक, बी कल्ले, सी पर, डी खवले. योग्य उत्तर पर्याय बी कल्ले. प्रश्न 12वा, माशाला टिंबटिंबच्या मागे कल्ले असतात. पर्याय ए कानांच्या, बी डोळ्यांच्या, सी डोक्याच्या, डी मानेच्या. योग्य उत्तर पर्याय बी डोळ्यांच्या. प्रश्न 13, पुढीलपैकी कोणता प्राणी सरपटणारा नाही? पर्याय ए पाल, बी सरडा, सी साप, डी मासा.
योग्य उत्तराचा पर्याय डी मासा. प्रश्न 14वा, कोणत्या प्राण्यांच्या अंगावर खवले असतात? पर्याय ए मासे, बी सरपटणारे प्राणी, सी फुलपाखरे, डी पर्याय ए व बी. योग्य उत्तराचा पर्याय डी पर्याय ए व बी. प्रश्न 15वा, पुढीलपैकी कीटक कोण ते सांगा. पर्याय ए चार पाय असणारे, बी सहा पाय असणारे, सी दोन पाय असणारे, डी पाय नसणारे. योग्य उत्तर पर्याय बी वटवाघूळ. प्रश्न 17वा, पुढील गटात बसणारा प्राणी कोणता? साप, पाल, सरडा, सरपटणारे प्राणी. पर्याय ए खारुताई, बी घोरपड, सी मासा, डी बेडूक. योग्य उत्तर पर्याय बी घोरपड. Thank you.